ठिकाण होतं वसई विरार. सकाळची वेळ होती. पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला. फोनवरून एका महिलेचा मृतदेह पडला असल्याची माहिती मिळाली. महिलेचा धारदार शस्त्राने गळा आणि पोट कापून खून करण्यात आला होता. मृतदेह पडलेला होता, फुगलेला होता आणि त्याच्याजवळ रक्ताने माखलेला एक चाकू, एक स्प्रे आणि 3 वापरलेले कंडोम पडलेले होते. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, पण कुठलीच माहिती मिळत नव्हती. पोलिसांनी सापडलेला चाकू, स्प्रे आणि कंडोमची तपासणी केली. त्यातून पुढे एक CCTV footage हाती लागला आणि गुन्हेगार सापडला. गुन्हेगाराची चौकशी केल्यानंतर मिळालेली माहिती ऐकून पोलीसही चक्रावून गेले होते. पण नेमकं प्रकरण काय होतं, महिलेचा खून का करण्यात आला होता आणि खून करणाऱ्यांनी अशी कोणती माहिती दिली ज्यामुळे पोलीसही चक्रावून गेले होते, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. तारीख होती 28 मे 2024. सकाळची वेळ होती. पोलीस स्टेशनमध्ये रोजचे कामकाज सुरू होते आणि अचानक पोलीस नियंत्रण कक्षामधील फोन वाजला. नालासोपारा परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याचे फोनवर सांगण्यात आले. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सापडलेली बॉडी एका महिलेची होती. बॉडी पाहिली तर तिच्या गळ्यावर चाकूने वार करण्यात आले होते. छाती आणि पोटाची चिरफाड केलेली होती. मृतदेह पूर्णपणे फुगलेला होता. फुगलेल्या बॉडीकडे बघितल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसांपूर्वी ही हत्या झाली असल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. मृतदेहाजवळ पोलिसांनी रक्ताने माखलेला एक चाकू, एक डिले स्प्रे आणि 3 वापरलेले कंडोम हस्तगत केले. महिलेने बुरखा घातलेला होता, त्यामुळे पोलिसांनी महिला मुस्लिम धर्माची असल्याचा अंदाज लावला. गुन्ह्याचे ठिकाण पाहून हा खून कुठेतरी दुसरीकडे झाला असावा आणि त्यानंतर बॉडी इथे आणून फेकली असावी असा अंदाज पोलिसांनी लावलेला होता. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी मिळालेले पुरावे गोळा केले आणि बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवली. महिलेची हत्या होऊन बरेच दिवस झाल्यामुळे चेहरा पूर्णपणे सडलेला होता. चेहरा खराब झाल्यामुळे पक्की ओळख पटत नव्हती. बॉडी जवळ ओळखीची कुठलीही संबंधित गोष्ट सापडलेली नव्हती. त्यामुळे महिलेची ओळख शोधणे हे पोलिसांसमोर मोठे टास्क होते. एका इंग्रजी वर्तमानपत्राने छापलेल्या बातमीनुसार पोलिसांनी जवळच्या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिलेचा फोटो पाठवला होता. त्यांना बेपत्ता व्यक्तीबद्दल झालेल्या तक्रारींची माहिती तपासण्याच्या सूचना करण्यात आलेल्या होत्या. पण पोलिसांनी एक शक्कल लढवली. महिलेचा मृतदेह बुरख्यामध्ये आढळून आला होता आणि याच तर्काच्या जोरावर त्यांनी आजूबाजूच्या परिसरामधील मतदारांची यादी तपासली आणि त्यातून मुस्लिम घरांची निवड केली. घरांच्या तपासणीसाठी पोलिसांचे एक पथक पाठवण्यात आले, तर दुसरे पथक मिळालेल्या पुराव्यांवर शोध घेण्याचे काम करत होते.
पोलिसांनी मृतदेहाजवळ सापडलेल्या चाकूबद्दल जवळच्या दुकानांमध्ये चौकशी केली, परंतु कुठलाही सुगावा लागत नव्हता. डिले स्प्रे हा मृतदेहाजवळ सापडलेला दुसरा पुरावा होता. या स्प्रेवर बॅच नंबर लिहिलेला होता. पोलिसांचे एक पथक तो जवळच्या मेडिकलमध्ये घेऊन गेले, चौकशी केली. बऱ्याच दुकानांवर फिरल्यानंतर शेवटी पोलिसांना ज्या ठिकाणी हा स्प्रे आणि कंडोम खरेदी करण्यात आला होता असे दुकान सापडले. काही दिवसांपूर्वी एक माणूस आमच्याच दुकानातून हे सामान घेऊन गेला होता अशी माहिती दुकानदाराने दिली. त्यानंतर पोलिसांनी मेडिकल स्टोअरचा CCTV footage तपासला. आता पोलिसांना संशयित आरोपीचा फोटो मिळाला होता आणि मुस्लिम घरांमध्ये तपासणीसाठी गेलेल्या पथकाला एका घरामध्ये दोन मुले रडत असल्याची माहिती मिळाली होती. शेजारच्या घरामध्ये विचारपूस केली असता त्या मुलांची आई बऱ्याच दिवसांपासून बेपत्ता असल्याचे समजले आणि मुलांचे वडील पोलिसांमध्ये तक्रार करण्यासाठी गेले असल्याचे शेजाऱ्यांनी पोलिसांना सांगितले. पोलिसांचे पथक तपास करून स्टेशनमध्ये परत आले. तिथेच त्यांना झियाउल शाह नावाचा माणूस भेटला. त्यांनी आपली पत्नी बेपत्ता असल्याची माहिती पोलीस पथकाला दिली. पोलिसांनी त्याला मृतदेहाचा फोटो दाखवला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलीस त्यांना शवागारामध्ये घेऊन गेले. बॉडीच्या हातातील बांगड्या, कपडे आणि पायाचे लहान बोट बघून झियाउल यांनी मृतदेहाची ओळख पटवली. यानंतर पोलिसांनी झियाउल यांना मेडिकल स्टोअरच्या CCTV फुटेजमधून मिळालेला फोटो दाखवला. झियाउल यांनी हा फोटो त्यांच्या पुतण्या नजुद्दीन मोहम्मद सामी याचा असल्याचा सांगितला. 21 वर्षाचा सामी पूर्वी त्यांच्याच घराच्या परिसरामध्ये राहत होता, परंतु त्याचे लग्न झाल्यानंतर तो दिल्लीमधील अमन विहार परिसरामध्ये एका बेकरीमध्ये काम करू लागला. त्याला पाहून खूप दिवस झाले असल्याचे झियाउल शाह यांनी सांगितले. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचे एक पथक दिल्लीला रवाना करण्यात आले. झियाउलकडून मिळालेल्या सामीच्या फोनवरून फोन लावल्यानंतर तो बंद लागत होता. पोलीस दिल्लीमधील जवळपास 100 पेक्षा जास्त बेकऱ्यांचा शोध घेऊ लागले, चौकशी करू लागले आणि अखेर सामी पोलिसांच्या हाताला लागतो. त्याला मुंबईला आणले जाते आणि सामी पोलिसांसमोर केलेला गुन्हा कबूल करतो आणि हत्येची संपूर्ण कहाणी सांगायला लागतो. त्याच्या सांगण्यानुसार त्याचे आणि काकी शायरा बानो यांचे गेल्या 2 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. पुढे सामीचे लग्न झाले आणि तो देखील दिल्लीला गेला. आता सामीला शायरा बरोबरचे संबंध थांबवायचे होते, पण शायरा त्यासाठी तयार नव्हती. त्याला वारंवार फोन करायची आणि त्यामुळेच सामीची पत्नी त्याच्यावर संशय घ्यायची. शायराच्या फोनमुळे दोघांमध्ये भांडणे होऊ लागली. सामी तिच्यामुळे त्रासून गेला होता. सामीला आता शायरा काकीपासून सुटका हवी होती, त्यामुळे त्यांनी तिचा काटा काढण्याची योजना बनवली. दिवस ठरला आणि त्यानुसार तो प्रयोग करायला लागला. तो दिल्लीवरून मुंबईला आला. त्याने शायराला फोन केला आणि एका निर्जन ठिकाणी भेटण्यासाठी बोलावून घेतलं. त्याच परिसरामध्ये असलेल्या मेडिकलमधून सामीने डिले स्प्रे आणि कंडोम विकत घेतले. सुरुवातीला दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले आणि त्यानंतर त्याने चाकू वापरून शायराचा गळा चिरला. रागारागात तिच्या छातीवर आणि पोटावर सपासप वार केले.
जेव्हा शायरा मेल्याची खात्री पटली तेव्हा त्याने तिची बॉडी एका टेकडीच्या पायथ्याशी फेकून दिली. वापरलेला चाकू, डिले स्प्रे आणि वापरलेला कंडोम तिथेच बाजूला फेकला. त्यानंतर तो दिल्लीला निघून गेला अशी माहिती सामीने पोलिसांना दिली आहे. घटनेच्या ठिकाणी सापडलेला स्प्रे पोलिसांनी आरोपीपर्यंत पोहोचण्याचा महत्त्वाचा पुरावा म्हणून वापरला आणि त्यातून गुन्हा सिद्ध झाला. पोलिसांनी सामी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याला जेलमध्ये पाठवण्यात आले आहे. सध्या विवाहबाह्य संबंधातून मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे समाजाचे मानसिक स्वास्थ्य आणि लैंगिक मानसिकता जागेवर नाही का असा सवाल उपस्थित केला जातोय. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.